उन्हाळा लागला की मुलांच्या सुट्ट्या आल्याच. रोजच्या धावपळीच्या जीवनात काही आनंद आणि विसाव्याचे क्षण घालवण्यासाठी आपल्यापैकी बरेच जण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांची वाट आतुरतेने बघत असतात. आता हेच उन्हाळ्याचे क्षण आणखी छान बनवण्यासाठी टिटवाळ्यातील चंद्रिका फार्म हाऊस सज्ज झाले. मस्काल गाव, आदिवासी रोड, गणपती मंदिर, टिटवाळा येथील या चंद्रिका फार्म हाऊसमध्ये लहान मुले आणि सर्व मोठ्या व्यक्तींसाठी swimming pool, garden, luxury room, river location, लहान मुलांसाठी स्पेशल एरिया, लक्षवेधी selfie point, A C rooms, lighting, music, चुला system, barbecue, gazebo, bonfire, D J music अशी विविध सोयीसुविधा उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी सत्त्याण्णव तीनशे चार सतरा चारशे चौऱ्याहत्तर, एकोणनव्वद शहात्तर अडुसष्ट अठ्ठावीस डबल शून्य, चौऱ्याऐंशी एकावन्न नव्याण्णव बत्तीस तीस या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण संचालक तसेच लभान बंजारा सामाजिक संघ कार्याध्यक्ष मंगलदास म्हस्के यांनी केले.
नमस्कार, मी मंगलदास म्हस्के. हे टिटवालापासून हाकाच्या अंतरावरती, म्हणजे साधारण तीन ते चार किलोमीटरवरती यो चंद्रिका फार्म हाऊस. अ, याच्यामध्ये आम्ही अ, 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 दोन स्पेशल रूम दिलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही एक विला दिलेला आहे तीन तीन बेडरूमचा. त्याच्यात तुम्ही पंधरा ते वीस माणसं सहज राहू शकतात आणि पाठीमागचे जे स्पेशल रूम आहे त्याच्यात तुम्ही बारा ते तेरा माणसं राहू शकतात. आणि स्पेशली रेट ठेवलेले आहे आम्ही, जे इथे आमच्या आजूबाजूला जे बावीसशे किंवा दोन हजार रुपये रेट चालू आहे, आम्ही सोळाशेमध्ये दोन टाईम जेवण, नाश्ता व अमेनिटी पण बऱ्याचपैकी दिलेले आहेत आम्ही तशी. आणि एक सुंदर असं वातावरण आहे तशी, नदीच्या किनाऱ्यावरती हा फार्म हाऊस आहे, चंद्रिका फार्म हाऊस.
आमचे मार्गदर्शक माननीय मंगलदासजी म्हस्के, मा कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण यांचे संचालक तथा चंद्रिका फार्म हाऊस जे आता नुकतेच आपल्या सर्व सोयीनुसार त्यांनी जे उघडलं आहे त्यांचे संचालक असे आमचे माननीय मंगलदासजी म्हस्के साहेब यांनी अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये ज्या नदीकाठी टिटवाळा इथे जे फार्म हाऊस उघडले आहे तिथं अनेकांनी इथं भेट दिली तर त्यांना अतिशय चांगलं दृश्य इथं अनुभवायला भेटेल. ह्या टिटवाळा येथून हाकेच्या अंतरावर हे केलेलं चंद्रिका फार्म हाऊस आहे, याच्यामध्ये घुसतानाच आपल्याला जो आनंद फील होईल तो एका सामान्य गावातल्यासारखा आणि शहरासारखा असं दोन्ही फील देणारा हा अतिशय चांगला अ, दृश्यमोहक असा वातावरणामध्ये यांनी हे केलेलं आहे. या वातावरणात त्यांनी स्विमिंग पूलपासून, रेसिडेन्शियल होमपासून, त्यानंतर इथं पिकनिक पॉईंट, लग्न समारंभ आणि तसेच जर आपल्याला छोट्या मोठ्या पार्ट्या करायच्या असेल तर अतिशय योग्य दरामध्ये त्यांनी सुविधा दिल्या आहेत. आम्ही सर्व नाशिकहून आलेली टीम, त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो आहोत आणि इथं एन्जॉयही करणार आहोत. तरी त्यांना या चंद्रिका फार्म हाऊससाठी सगळ्या समाजातर्फे आणि सगळ्या मित्र कंपनीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.